हैदराबादचं राज्य हे एक कट्टर मुस्लिम राज्य होतं. हैदराबादचा शेवटचा निजाम होता निजाम उस्मान अली खान. त्याची सत्ता प्रचंड जुलमी होती. हैदराबादमध्ये हिंदूंचं मोठ्या प्रमाणावर धर्मांतर केलं जात होतं. हिंदू स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. लहान मुलांची, पुरुषांची कत्तल केली जात होती. त्यांच्या शरीरातून भाले खुपसले जात होते. प्रचंड यातना देऊन हिंदूंना मारलं जात होतं. पाकिस्तानचा जन्म देखील झाला नव्हता तेव्हाचा हा एक पाकिस्तानच होता. आणि तुम्हाला माहिती असेल की नसेल माहिती नाही, पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील जवळजवळ वर्षभर हैदराबाद स्वतंत्र झाला नव्हता. हैदराबादला पाकिस्तानमध्ये जायचं होतं. आपलं संपूर्ण संस्थान भारताच्या पोटामध्ये असणारं हे राज्य हैदराबादच्या निजामाला पाकिस्तानमध्ये न्यायचं होतं. त्यासाठी तो सर्वतोपरी प्रयत्न करत होता. स्वतः मोहम्मद अली जिना यासाठी प्रयत्नशील होते. पण हे हैदराबादचं संस्थान सर्व बाजूंनी भारतीय भूमीनं वेढलेलं होतं, म्हणून हैदराबादच्या निजामाची अडचण झाली होती. त्यात हैदराबादची 90% प्रजा हिंदू होती. महाराष्ट्रातला मराठवाडा, कर्नाटकातले काही जिल्हे आणि संपूर्ण तेलंगण हे पूर्वी हैदराबादच्या राज्याचे भाग होते. 1940च्या दशकात जेव्हा जेव्हा हैदराबादमध्ये मोहम्मद अली जिनांची सभा होत असे, त्या प्रत्येक वेळेला हैदराबादमधलं वातावरण अक्षरशः पेटून उठत असे. हिंदूंच्या विरुद्ध होणाऱ्या दंगली वाढत असत, मंदिरांची विटंबना होईत, मूर्ती फोडल्या जात, विनाकारण हिंदू वस्त्यांना आगी लावल्या जात आणि दुसरीकडून हिंदूंचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न चालू होताच. आपल्या महाराष्ट्राचा फार मोठा तुकडा असलेला संपूर्ण मराठवाडा, ज्यामध्ये तेव्हाचे बीड, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद यासारखे जिल्हे हैदराबादच्या राज्याचा भाग होते. त्यामुळे हैदराबादच्या या निजामाचा म्हणजे सैतानाचा शेवट करणं खूप गरजेचं झालं होतं. हैदराबादमध्ये असणारं धर्माचं गुणोत्तर बदलून गेलं असतं, असं करू शकणारी एक संघटना म्हणजेच रजाकार. हे रजाकार कुठल्याही घरात घुसत आणि कुणालाही मृत्यूदंड देत. रजाकारांवर कुणाचाही कंट्रोल राहिला नव्हता. संपूर्ण हैदराबाद संस्थानात रजाकारांनी उच्छाद मांडला होता आणि रजाकारांना आशीर्वाद होता तो निजामाचा. त्यामुळे निजामाचा शेवट केल्याशिवाय हैदराबादच्या हिंदू प्रजेचं भलं होणार नाही आणि हैदराबाद भारतात सामील देखील होणार नाही हे काही लोकांना समजत होतं. हैदराबादमध्ये यासाठी तिथल्या तरुणांना प्रेरणा देणारी एक संघटना होती, ती म्हणजे हैदराबादमधला आर्य समाज. आर्य समाजाची स्थापना 1875ला स्वामी दयानंद सरस्वतींनी केलेली असली तरी 1891ला बीडच्या धारूरमध्ये पहिल्यांदा मराठवाड्यात आर्य समाजाची स्थापना झाली. तिथून आर्य समाजाची संपूर्ण हैदराबाद संस्थानात वाढ होत गेली. पंडित नरेंद्र, पंडित भगवती प्रसाद, कुंदन प्रसाद, बाबूराव वैद्य, स्वामी रामानंद तीर्थ अशा अनेकांनी संपूर्ण हैदराबादमध्ये स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवलं. हैदराबादपासून जवळच असलेल्या वारंगलचे असणारे नारायण पवार हे त्या काळात हैदराबादमध्ये शिकत होते. नारायण पवार हे मराठे असले तरी ते मूळचे हैदराबादमधलेच होते. 1942 साली द्वेषानं पेटलेलं मोहम्मद अली जिनांचं हैदराबादमधलं एक भाषण त्यांनी ऐकल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की भविष्यात गोष्टी कुठल्या वळणावर जाणार आहेत. त्या दृष्टीने मग त्यांनी तयारी चालू केली. आर्य समाजाच्या ते संपर्कात पूर्वी आलेलेच होते. त्यांना आता वेध लागले होते हैदराबादमधल्या निजामाची राजवट कधी संपते आणि हैदराबाद हा भारताचा भाग कधी होतोय.
कारण दुसरीकडं भारतामध्ये देखील 1942चं चले जाव आंदोलन सुरू झालं होतं. त्यानंतर भारत सरकार आणि इंग्रजांच्या मध्ये वाटाघाटी देखील व्हायला सुरुवात झाली आणि इंग्रजांनी भारत आणि पाकिस्तान असे दोन देश निर्माण करायचा आणि भारताची फाळणी करायचा निर्णय घेतला देखील होता. भारतात असलेल्या संस्थानासाठी इंग्रजांनी तीन पर्याय दिले होते. त्यातला पहिला पर्याय होता भारतात सामील होणे, दुसरा पर्याय होता पाकिस्तानमध्ये सामील होणे आणि तिसरा पर्याय संस्थानांसाठी होता स्वतंत्र राहणे. हैदराबादचा निजाम हा एक कट्टर मुस्लिम राज्य चालवत होता, त्यामुळे त्याच्या दृष्टीनं पहिला पर्याय होता पाकिस्तानात सामील होणे. पण ते त्याला करता येईना, कारण त्याचं संपूर्ण राज्य भारताने वेढलेलं होतं. मग त्याने स्वतंत्र राहायचा निर्णय घेतला, म्हणजे त्याला स्वतःचं हैदराबाद नावाचा वेगळा देश निर्माण करायचा होता. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण हैदराबाद भारतात किंवा पाकिस्तानात सामील झाला नाही. हैदराबाद स्वतंत्र राहिला. हैदराबादमधल्या स्वातंत्र्य सैनिकांची धरपकड होऊ लागली, त्यांची हत्या होऊ लागली, त्यांच्या घरातल्या लोकांना पकडून मारलं जाऊ लागलं. त्यावेळी हैदराबादमधल्या 20-22 वर्षाच्या नारायण पवार, जगदीश आर्य आणि गंडय्या आर्य या तीन कॉलेजच्या तरुणांनी ठरवलं की आता हैदराबादला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा एकच पर्याय शिल्लक आहे, तो म्हणजे निजामाचीच हत्या करायची. जर आपण निजामालाच मारलं तर आपलं जे होईल ते होईल, पण संपूर्ण हैदराबादमधले हिंदू लोक पेटून उठतील, बंडाची ठिणगी पेटेल आणि हैदराबाद निजामाच्या तावडीतून मुक्त होईल. कारण तोपर्यंत भारत सरकार हैदराबादबद्दल काय ऍक्शन घेणार हे अजूनपर्यंत स्पष्ट नव्हतं. त्यामुळे या तिघांनी मिळून निजामाच्या हत्येचा कट रचला. आपला प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी तिघांनी ठरवलं की जेव्हा जेव्हा हैदराबादचा निजाम रोज संध्याकाळी आपल्या महालातून निघून आपल्या आईच्या चितेच्या दर्शनासाठी किंवा तिच्या कबरीच्या दर्शनासाठी जातो, त्यावेळी त्याच्यावर हल्ला करायचा. पहिल्यांदा त्याच्यावर बॉम्ब हल्ला करायचा आणि जर तो अयशस्वी झाला तर त्याच्यावर रिव्हॉल्व्हरने गोळ्या झाडायच्या. हा प्लॅन बी होता. त्यासाठी गरज होती ती बॉम्बची आणि बंदुकांची. आर्य समाजाचे नेते पंडित नरेंद्र यांनी या तरुणांना बॉम्ब उपलब्ध करून दिले, पण निजामाच्या हत्येसाठी प्लॅन बी म्हणून रिव्हॉल्व्हर असणं देखील गरजेचं होतं. म्हणून नारायण पवार आणि त्यांचे दोन साथीदार असे तिघे जण सोलापूरला आले. सोलापूर हे तेव्हा स्वतंत्र भारतातलं एक शहर होतं. सोलापूरमध्ये दीक्षित महाराज या आर्य समाजाच्या व्यक्तीनं या तिघांना 3 रिव्हॉल्व्हर दिल्या, त्याच्यासोबत इतर काही बॉम्ब देखील दिले. बिस्किटाच्या मोठ्या डब्यातून हे बॉम्ब आणि पिस्तूल लपवून या तिघांनी हे डबे हैदराबादला नेले. हैदराबादच्या निजामाच्या रोजच्या सवयी या तिघांनी ऑब्झर्व करून घेतल्या आणि दिवस ठरला 4 डिसेंबर 1947. याच दिवशी हैदराबादला गोलीगुडाजवळ राम मंदिरामध्ये संध्याकाळी 4 वाजता या तिघांची शेवटची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये त्यांनी देशासाठी प्राण अर्पण करायची शपथ घेतली, आपलं प्रतिज्ञापत्र लिहून आपल्या सहकाऱ्यांच्याकडे दिलं तिघांनी आपल्याजवळ एक एक विषाची डबी घेतली, आपल्या खिशात ठेवून दिली. म्हणजे जर आपणाला पकडलं गेलं तर ते विष खाऊन आपण जागच्या जागी आपला जीव द्यायचा आणि संपूर्ण प्लॅन कसा झाला, कुणी केला हे कुणालाच कधी समजणार नाही. त्यानंतर ते तिघेही हैदराबादमधल्या ऑल सेंट स्कूल जवळ उभे राहिले. हैदराबादच्या निजामाचा ताफा जवळ आला तसे नारायण पवार पुढे झाले आणि निजामाच्या सेक्युरिटीमधल्या एका कॉन्स्टेबलला त्यांनी मागे ढकललं आणि त्यांच्याजवळ असलेला एक बॉम्ब निजामाच्या कारवर फेकला. पण दुर्दैवाने त्या बॉम्बच्या धडकेने निजामाच्या कारची काच जी फुटणं अपेक्षित होतं ती फुटली नाही. त्यामुळे बॉम्ब काचेला लागून मागच्या बाजूला खाली पडला. गाडीबरोबर तो बॉम्ब थोडासा पुढे सरकला आणि बॉम्ब स्फोट झाला. या बॉम्बस्फोटात गाडीचा मागचा भाग उद्ध्वस्त झाला, पण गाडीमध्ये असलेला हैदराबादचा निजाम मात्र जिवंत राहिला. गाडीच्या पुढच्या बाजूला जगदीश आर्य आणि गंडय्या आर्य हे दोघे देखील काही अंतरावर बंदूक घेऊन उभे होते. पण निजामाच्या ड्रायव्हरने म्हणजे शेख मेहबूबने आपलं डोकं चालवलं आणि बॉम्बस्फोट झाल्या झाल्या त्याने गाडी पुढे न घेता गाडी रिव्हर्स मारली आणि सरळ आपल्या किंग पॅलेसला गाडी घेतली. तिथं उभ्या असलेल्या शेख हुसेन नावाच्या एका पोलिसानं नारायण पवार यांच्यावर झडप घालून त्यांना पकडलं. नारायण पवार आपल्या खिशातून दुसरा बॉम्ब काढून फेकणार त्या अगोदर त्यांना पकडण्यात आलं. तिथं रस्त्यावर उभ्या असलेल्या इतर लोकांनी देखील मग या स्वातंत्र्य सैनिकांच्यावर हल्ले केले, त्यांचा रस्त्यावरच खून केला असता. पण इन्स्पेक्टर जोसेफ तिथं पोहोचले आणि त्यांनी जमावाला पांगवले. त्यांनी लोकांना सांगितले की या व्यक्तींची आत्ताच हत्या करू नका, त्यांच्याकडून आपल्याला महत्वाची माहिती मिळवायची आहे आणि आपल्याला हे शोधून काढायचं आहे की यांच्या मागे कोण आहे आणि हे कळल्याशिवाय यांना मारलं तर आपलंच नुकसान होईल, असं सांगितल्यामुळे नारायण पवार जिवंत राहिले. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुसऱ्या दिवशी गंडय्या आर्य देखील सापडले. जगदीश आर्य मात्र शेवटपर्यंत पोलिसांना सापडले नाहीत. पुढच्या जवळजवळ 8 महिन्यात पोलिसांनी नारायण पवार यांना प्रचंड यातना दिल्या, त्यांना खूप मारलं गेलं, त्यांच्यावर सर्व प्रकारचे पोलिसी प्रयोग केले गेले, पण त्यांनी एकाही व्यक्तीचं किंवा आर्य समाजाच्या कुठल्याही नेत्याचं नाव सांगितलं नाही. ते म्हणाले की हा प्लॅन मी पूर्णपणे एकट्यानेच रचला होता. हैदराबादच्या सेशन्स कोर्टाने नारायण पवार यांना फाशीची शिक्षा जाहीर केली, पण त्यांना फाशीची शिक्षा द्यायच्या अगोदरच हैदराबादच्या निजामाचे दिवस भरले. सरदार पटेल यांनी हैदराबादवर पोलीस ऍक्शन घेतली, म्हणजे हैदराबादच्या स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली. 17 september 1948 या दिवशी हैदराबाद स्वतंत्र झाला आणि याच माजोरड्या निजामाला सरदार पटेल यांच्या पुढे असा हात वाकून नमस्कार करायची वेळ आली. त्यामुळे 17 september 1948 नंतर सर्वात अगोदर नारायण पवार आणि गंडय्या आर्य यांची फाशीची शिक्षा रद्द करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. नंतर मग हैदराबादचे तत्कालीन गव्हर्नर जयंतनाथ चौधरी यांच्या मदतीने आर्य समाजाचे तेव्हाचे नेते पंडित नरेंद्र वगैरे आणि भारतातल्या स्वतंत्र सरकारच्या धोरणाप्रमाणे नारायण पवार, गंडय्या आर्य यांना 10 ऑगस्ट 1949ला पूर्णपणे मुक्त करण्यात आले. आपला प्राण त्याग करून हैदराबादच्या निजामाचा शेवट करून हैदराबादला स्वातंत्र्य मिळवून द्यायचा नारायण पवारांचा प्लॅन जरी फसला असला तरी त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती काय होती ते त्यांच्या या धाडसातून आपल्याला दिसून येतं. त्यांच्या या धाडसामुळे, त्यांनी निजामावर केलेल्या या हल्ल्यामुळे या हैदराबादच्या राज्यातल्या अनेक तरुणांना प्रेरणा मिळाली आणि पुढच्या भारत सरकारने केलेल्या ॲक्शनमध्ये हे सर्व लोक मोठ्या उत्साहानं सामील झाले. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण द्यायला तयार असणाऱ्या अनेक लोकांना आपण आज विसरत चाललो आहोत. ज्यांनी आपले प्राण दिले अशा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू किंवा जतीन दास यांसारख्या अनेकांना आपण लक्षात ठेवतो, पण ज्यांनी या संघर्षामध्ये आपले प्राण द्यायची तयारी ठेवली होती, पण सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा स्वतंत्र भारतात आपण त्यांना विसरलो, कारण ते त्यावेळी त्यांचा तिथं मृत्यू झाला नाही किंवा ते शहीद झाले नाहीत. भगतसिंग यांच्याबरोबर ब्रिटिश पार्लमेंटमध्ये ज्यांनी स्फोट केला ते बटुकेश्वर दत्त यांना आपण विसरून गेलो, कारण ते स्वातंत्र्यानंतर देखील जवळजवळ 18 वर्ष जिवंत होते. त्यांच्या जिवंत असण्याची शिक्षा कदाचित ते भोगत होते की काय असं वाटत राहतं. त्यांच्या जिवंत असण्याची शिक्षा ते भोगत होते की काय असं वाटावं असं दुर्लक्षित आयुष्य त्यांच्या वाटेला आलं. नारायण पवार देखील पुढं स्वतंत्र भारतात राहिले, ते पुढे वकील झाले. स्वातंत्र्यानंतर देखील त्यांचं कार्य आर्य समाजाच्या मदतीने चालू राहिलं. अशा अनेक गोष्टी झाल्या. 2010 पर्यंत नारायण पवार हयात होते, पण आपल्यापैकी अनेकांना ते माहिती देखील नाहीत. त्यांना योग्य तो मान सन्मान आपण देऊ शकलो नाही, ही बोच आपल्या मनात कायम राहील. नारायण पवार यांच्याबद्दल, या हैदराबादच्या स्वातंत्र्य लढ्यात लढलेल्या पण तेलंगणच्या भूमीत जन्मलेल्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या कार्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला दोन शब्दात जरूर सांगा. त्यांच्याबद्दलची ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना हैदराबादच्या स्वातंत्र्य लढ्याबद्दल किंवा मराठवाडा स्वातंत्र्य संग्रामाबद्दल माहिती नाही त्या प्रत्येकाबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. कारण हा देखील स्वतंत्र भारताचाच लढा आहे जो आपण विसरलेलो आहोत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.